Is Satellite Launch Vehicle. The full form of ASLV is Augmented Satellite Launch Vehicle. The full form of PSLV is Polar Satellite Launch Vehicle. And the full form of
Satish Dhawan Space Center, which is known SDSC Sahar Sriharikota, which is second launch pad. And in Sriharikota there is also one first launch pad we can see here. And from this launch pad, the many many missions has done.
Are going to explain the Indian satellite communication applications. We had studied this topic.
They boost the orbiter from when it comes near the Earth. When it is boosted, it is gone in the second orbit, and when it is gone in second orbit, this theory made the Mars mission a successful mission.
शिर्डीतील श्री साई निर्माण इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थ्यांसाठी नेहमी विविध उपक्रम राबविले जातात. शिक्षणाबरोबर खेळात, सामाजिक कार्यात, आध्यात्मिक क्षेत्रासह विज्ञानाच्या युगात देखील आपल्या संस्थेचा विद्यार्थी कुठेही मागे राहू नये यासाठी नवनवीन उपक्रम संस्थेच्या वतीनं राबविण्यात येत असतात. आज भल्या सकाळी देशाचा स्वाभिमान आणि अभिमान असलेली तसेच भारताचा डंका जगभरात गाजविणारी संस्था म्हणून ओळखली जाणारी भारत सरकारची इस्रो संस्थेच्या वतीने एक सुसज्ज बस साई निर्माण स्कूलच्या प्रांगणात दाखल झाली आणि स्पेस ऑन व्हील्स अशी टॅग लाईन असलेल्या ह्या भल्या मोठ्या बसमध्ये आजवर इस्रो संस्थेच्या वतीने आजवर अंतराळात राबविल्या गेल्या मोहिमांच्या हुबेहूब प्रतिकृती आणि त्याची माहिती देण्यात आली होती. बसमध्ये गेल्यानंतर अक्षरशः अवकाशात किंवा अंतराळात गेल्याचा भास होत असल्याने विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि शाळेतील मदतनीस मावशी यांचे सुद्धा कुतूहल जागे होत बसमधील प्रतिकृती पाहण्याचा मोह आवरला नाही. इस्रो संस्था, अवकाश भारती पुणे आणि श्री साई निर्माण इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमात चक्क साई निर्माण स्कूलच्या पाचवी, सहावी, आठवी, नववीमधील विद्यार्थ्यांनी स्वतः शास्त्रज्ञ बनून इंग्रजी भाषेत आलेल्या मान्यवरांना आणि शाळेतील महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींना इस्रोच्या विविध जगप्रसिद्ध मोहिमा आणि त्यासाठी देशाच्या शास्त्रज्ञांनी केलेले कष्ट यांसह ह्या प्रतिकृतीबाबत विस्तृत माहिती देत त्यांच्या ज्ञानात भर पडली आहे. यावेळी श्री साई निर्माण इंग्लिश मीडियम स्कूलचे उपाध्यक्ष ताराचंद कोते, ग्रीन अँड क्लीन शिर्डीचे अध्यक्ष अजित पारख, सामाजिक कार्यकर्ते मणिलाल पटेल, साई निर्माण इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षक यांच्या हस्ते बसचं पूजन करत आरती करण्यात आली व नारळ फोडून या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आलेले मान्यवर, शिक्षक, सर्व कर्मचारी वृंदांनी देशातील शास्त्रज्ञांच्या वतीने राबविण्यात आलेल्या जगप्रसिद्ध मोहिमांतील विविध प्रतिकृती प्रत्यक्षात पाहत त्यांच्याबाबत माहिती करून घेतली आहे.
नमस्कार. आज संपूर्ण शिर्डीकरता एक अतिशय अभिमानास्पद गोष्ट या ठिकाणी घडते.
आपला सर्वांचा अभिमान असलेली आपली जी इस्रो संस्था आहे, त्याचप्रमाणे विज्ञान भारती व साई निर्माण इंग्लिश मीडियम स्कूलच्या या संयुक्त प्रयत्नानं या शिर्डी नगरीत एक इस्रोकडून स्पेस ऑन व्हील he van या ठिकाणी आलेली आहे. विद्यार्थ्यांना जे कुतूहल असतं, जे तुम्ही आम्ही फक्त टीव्हीवरनंच जे लॉन्च पॅड असतील, व्हेकल असतील, त्यांची संपूर्ण माहिती असेल, ही आपण फक्त बघतो, परंतु आपल्याला प्रत्यक्षात त्या ठिकाणी जाण्याला संधी मिळत नाही किंवा इस्रोला फारच थोडे लोक त्या ठिकाणी जाऊन ही माहिती घेऊ शकतात. परंतु जर या व्हेकलच्या माध्यमातून जर बघितलं तर इस्रो या आपल्या साई निर्माणच्या या प्रिमायसेसमध्येच अवतरलंय असं वाटतंय. आणि या संपूर्ण व्हेकल आपली जी आपली बस आलेली आहे, याच्यामध्ये या सर्व उपक्रमाची, या सर्व स्पेस इक्विपमेंटची, त्यावर ज्या काही गोष्टी आहेत याची अतिशय डिटेल्स अशी माहिती इतर कोणी नाही तर आपल्या साई निर्माण इंग्लिश मीडियम स्कूलचे जे विद्यार्थी आहेत, जे उद्याचे शास्त्रज्ञ आहेत, ते देत आहेत. आपल्या विद्यार्थ्यांना याचा खूपच छान फायदा होणार आहे. आज ही बस या ठिकाणी संपूर्ण दिवसभर शिर्डी व शिर्डी परिसरातील शाळांच्या विद्यार्थ्यांकरता उपलब्ध असेल. खूपच छान. मला हे जे पूर्ण मी प्रदर्शनी जी बघितली त्याच्याने अतिशय उत्साहात झालो आणि उद्या नक्कीच यातूनच उद्याचे शास्त्रज्ञ घडतील याविषयी मनात शंका नाही.
लहानपणापासून एक गोष्ट बघत आलोय की अंतराळामध्ये एक यान जातं आणि त्या ठिकाणी काही उपकरणं ठेवून त्यातून एक मोठी माहिती आपल्या देशाला मिळते, हे आपण लहानपणापासून बघत आलो. पण त्यामागची मेहनत आणि ते कसं निर्माण होतं किंवा ते यान कसं बनवलं जातं याचं खरं जर प्रात्यक्षिक जर आज आम्हाला कुठे बघायला मिळालं असेल, शिकायला मिळालं असेल, तर ह्या शिर्डीच्या साई निर्माण कॉलेजमध्ये आज आम्हाला हे बघायला मिळालं. आणि ज्यावेळेस साई निर्माण कॉलेजची जी मुलं होती की ज्या पद्धतीनं ते प्रेझेंट करत होती, आम्हाला माहिती देत होती, त्यावेळेस मनाला अतिशय आनंद झाला. आणि खऱ्या अर्थानं आज आम्हाला आपल्या देशाचे मिसाईल मॅन स्वर्गीय डॉक्टर अब्दुल कलाम सरांची आज आठवण झाली. त्या मुलांच्या माहितीतून डॉक्टर अब्दुल कलाम सरांना देखील आम्ही आज या ठिकाणी मोठं वंदन ह्या ठिकाणी केलं. बाबांच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की ज्या पद्धतीनं ही मुलं एवढी मोठी मेहनत करतायत आणि त्यांना आज इस्रोच्या माध्यमातून जी माहिती मिळाली, जो स्पर्श मिळाला, हा स्पर्श त्यांना भविष्यात शिर्डीचे शास्त्रज्ञ म्हणून त्यांना त्या ठिकाणी एक मोठं यश संपादन करून देतील अशी आशा व्यक्त करतो. साई निर्माणची जी मुलं आहेत ही नेहमी अशा विविध उपक्रमामध्ये नेहमी पुढे असतात आणि आज मला असं वाटतं की आपल्या परिसरामध्ये ही एकमेव अशी शाळा आहे, एकमेव असं हे शैक्षणिक संकुल आहे की ज्याची निवड इस्रोने देखील आज या ठिकाणी केलेली आहे. ही फक्त साई निर्माणच्या मुलांसाठीच नाही तर संपूर्ण शिर्डीसाठी एक मोठी अभिमानाची गोष्ट आहे.
ओम साईराम. आज साई निर्माण इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इस्रोच्या ठिकाणाहून या ठिकाणी एक सुंदर अशी बस या प्रिमाइसमध्ये आलेली आहे. या इस्रोच्या बसमध्ये जे काही आपण चंद्रयान या ठिकाणून भारत देशाने आपल्या लॉन्च केलेले आहे, त्याच्या प्रतिकृती या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहे. सर्व विद्यार्थ्यांना याची सखोल माहिती व्हावी यासाठी विशेष अशी बस त्यांनी या ठिकाणी पाठवलेली आहे. मी या ठिकाणी त्या सर्व जे या ठिकाणी जे बस घेऊन आले त्यांचे विशेष आभार मानेल की आमच्या या सर्व विद्यार्थ्यांना या उपक्रमांची माहिती मिळणार आहे आणि विशेषतः साईबाबांच्या नगरीमध्ये ही बस आलेली आहे. आणि मला सांगण्यास आनंद होत आहे की जे मागचं जे चंद्रयान 3 होतं त्याची जी प्रतिकृती शास्त्रज्ञांनी या आपल्या साईबाबांच्या दर्शनासाठी या ठिकाणी आणली होती, त्याची पूजा या ठिकाणी ती केली होती आणि त्याची बातमी आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून परिसरातला मिळालेली होती. हीच श्रद्धा त्यांच्या मनात असावी त्या हेतून या ठिकाणी आज परत एकदा ही सुंदर अशी बस या ठिकाणी साई निर्माण इंग्लिश मीडियममध्ये आलेली आहे आणि सर्व विद्यार्थी याचा नक्कीच फायदा घेतील अशी मला आशा वाटते. ही बस आज दिवसभर या ठिकाणी आहे. मी त्या जे जे आयोजक आहेत त्यांना मी विनंती केलेली आहे की उद्या जर या ठिकाणी आपण ही बस जर ठेवली तर परिसरातील सर्व शाळा या ठिकाणी येऊन तेथील विद्यार्थी या सर्व बसमध्ये जे उपक्रम आहेत, जी काही माहिती आहे ती त्यांना मिळणार आहे. आणि मी या परिसरातील सर्व स्कूलला विनंती करेल की आपण आपले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना ही बस बघण्यासाठी, या बसमध्ये जे शास्त्रज्ञांनी जे काही उपक्रम या ठिकाणी या बसमध्ये ठेवलेले आहे त्याची माहिती मिळावी, विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये याचा फायदा व्हावा यासाठी मी सर्वांना आवाहन करेल की आपण साई निर्माण इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आपले सगळे विद्यार्थी घेऊन यावेत आणि ही बस त्यांना दाखवावी.
आज आपल्या श्री साई निर्माण शैक्षणिक संकुलात इस्रो आणि विज्ञान भारती पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने स्पेस ऑन व्हील म्हणजेच ही एक चालती फिरती विज्ञान प्रयोगशाळा आपल्या महाविद्यालयाच्या प्रांगणात आपल्या भेटीसाठी आलेली आहे. प्रामुख्याने इस्रोने जे कार्य केलेलं आहे आपल्या देशासाठी, आपल्या स्पेस रिसर्चमध्ये, ते कार्य आपल्या जनसामान्यांपर्यंत पोहोचावं, आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं. त्याचप्रमाणे आपला विद्यार्थी भविष्यातील एक चांगला नागरिक, एक चांगला सायंटिस्ट व्हावा, त्याचं विज्ञानाविषयी कुतूहल वाढावं, या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांना समजण्यासाठी आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्या शाळेत ही लॅब आपल्या भेटीसाठी आलेली आहे. आपल्या शाळेतील इयत्ता 6वी ते 12वीचे सर्व विद्यार्थी या लॅबला व्हिजिट करत आहेत. भेट देऊन आपल्या शाळेतील काही व्हॉलंटियर विद्यार्थी इस्रोच्या सर्व मोहिमा, इस्रोचे सर्व लॉन्चिंग व्हेकल्स, इस्रोचे सर्व यान याच्याविषयी आपल्या विद्यार्थी माहिती देत आहेत. त्याचबरोबर सायंकाळी 4पर्यंत ही लॅब खुली असून आपल्या परिसरातील इतर शाळाही या लॅबला व्हिजिट देण्यासाठी येत आहेत. या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं विज्ञानाविषयीचं कुतूहल वाढेल. त्याचप्रमाणे इस्रोची भेट तसेच विज्ञान भारतीचे जे उपक्रम आहेत या उपक्रमांमध्ये सहभाग घेण्याची त्यांना सुवर्ण संधी आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उपलब्ध झालेली आहे. ओम साईराम.
खरं तर मला एक पर्सनल सांगायचं तर मला खूप आनंद झालेला आहे, कारण पूर्ण तालुक्यामधून श्री साई निर्माण इंग्लिश मीडियम स्कूलला निवडले गेलेलं आहे आणि इस्रो विज्ञान भारती यासाठी खूप मोठं आम्हाला एक अचिव्हमेंट त्यांनी दिलेली आहे. आणि सगळे विद्यार्थी आमच्या स्कूलमधले असेल, कॉलेजमधले असेल, तुम्ही बघताय तर ते सगळे त्याचा सायन्समध्ये एक्झॅक्टली काय होतं, इस्रोने आपल्याला काय काय दिलेले आहे, कुठलं सॅटेलाईट दिलेलं आहे, तर त्याचा सगळा अभ्यास करण्यासाठी त्यांनी एक छानशी अशी म्हणजे स्पेस वगैरे जी पण सेवा त्यांनी एका बसमध्ये जी उपलब्ध करून दिलेली आहे, ते सगळे विद्यार्थी त्याचा अभ्यास पण करतायत आणि आनंद पण घेत आहेत. तर हे सांगण्यास मला खूप आनंद होतो की मी या एक ऐतिहासिक पर्वाची एक साक्षीदार झालेली आहे. तर याच्याविषयी मला खूप आनंद होतो आहे आणि धन्यवाद भारत सरकार आणि इस्रो सरकारचे पण धन्यवाद. हो, खूप अभिमान वाटतो, कारण आतमध्ये जे मुलं आहेत ते सहावीचे असतील, सातवीचे असतील, 8 स्टँडर्ड, 9 स्टँडर्ड, 10 स्टँडर्डचे विद्यार्थी आहेत. तर ते आपल्या मौल्यवान मार्गदर्शन करत आहेत की इस्रोने कुठल्या कुठल्या सॅटेलाईट बनवलेल्या आहेत, स्पेस कुठल्या आहेत, काय त्याच्याविषयी माहिती दिलेली आहे. नंतर विकास इंजिनविषयी काही माहिती देण्यात येते आहे. तर या सगळ्या गोष्टी आतमध्ये कॉलेजच्या पण मुलांना ते सांगण्याचा प्रयत्न करत आहेत.
Khushi Jagdish Kunte from grade 9. I am studying in Sri Sai Nirman English Medium School. Today I am here to tell some information about satellite. A satellite contains multiple channels for transponders that provide information about many things. A satellite can also provide information about Earth, ocean, land, ice, as well as atmosphere. They can also monitor volcanoes, earthquakes, as well as their smoke. So I would like to call my friend Supriya to tell more and more information about satellite.
A very wonderful morning to one and all. Myself Supriya Thombre. I am studying in Sri Sai Nirman English Medium School. Satellite receive a radio signal from the Earth station as uplinks. Then satellite amplifies them back to the Earth as downlinks. Earth has a station. Earth has satellite orbit at different speed, height, and path. The two
Myself, Miss Somvanshi Purva, and I am from Sri Sai Nirman English Medium School, Shirdi. Today I am going to explain the model of evolution of Indian launch vehicle, and that is rocket. Now I would like to tell you The name of this rocket is SLV. The name of this rocket is ASLV. The name of this rocket is PSLV, and the name of this rocket is GSLV. The full form of the SLV is Satellite Launch Vehicle. The full form of ASLV is Augmented Satellite Launch Vehicle. The full form of PSLV is Polar Satellite Launch Vehicle, and the full form of GSLV is Synchronous Satellite Launch Vehicle.
Three solar panels. It produces 480 watts power, and it is stored in lithium ion battery. This mission made the ISRO at the world's fourth position of space. And as we have seen Mission Mangal picture, in that they have shown us when the here the Earth, it when the first orbit is there, they boost the orbiter from when it comes near the Earth. When it is boosted, it is gone in the second orbit, and when it is gone in second orbit, this theory made the Mars mission a successful mission, and it contained 450 crores to complete this mission.
It's very cheap in the relation with the world.
World. Yes, sir. It contains $73 billion. In US dollars, it contains $73 billion.
My name is Atharva Sopan Ghodke from grade 7, from representing Sri Sai Nirman English Medium School, Shirdi. For today's our topic is second launch pad, which is also known as SLP, which is situated at Satish Dhawan Space Center, which is known SDSC Sahar Sriharikota, which is second launch pad. And in Sriharikota there is also one first launch pad we can see here. And from this launch pad, the many, many missions has done, like Chandrayaan 3 was also launched from this launch pad only. The next information will give by my Samarth Gite.
Good morning, sir. My name is Samarth Santosh Gite from 8th standard. I will give information of second launch pad. The launch pad was commissioned during the year 2001.
Good morning, one and all. Myself Sahil Shirkande from grade 9. Today's our topic is Chandrayaan 3. Chandrayaan 3 spacecraft has two models, lander Vikram and rover Pragyan. The spacecraft touched down successfully near the moon on South Pole on 23 August 2023. Chandrayaan 3 followed on mission to Chandrayaan 2 was.
Good morning everyone. Myself Shraddha Mani Satar from Sri Sai Nirvan English Medium School, Shirdi, and today we both are going to explain the Indian satellite communication applications. We had studied this topic and today we will share our knowledge with you. So there are 18 operational satellites in geostationary orbit at 36,000 kilometer.
My name is Srushti Ankush Rathod. I am from Sri Sai Nirman English Medium School. Our project name is Indian Satellite Communication Applications. Satellites are used for communication. With the help of satellites, we can communication with our relatives also. Satellites are used for antennas, Indian oil stations, and banks, etc.
Myself, Pratik Sonone from Sri Sai Nirman English Medium School, Shirdi. Chandrayaan 1 mission. Chandrayaan 1, India's first mission to the moon, was launched successfully on October 22, 2008. Achievement of Chandrayaan 1.
My school name is Sri Sai Nirman English Medium School, Shirdi. Now I am going to tell about SLV, means the satellite launch vehicle. Satellite launch vehicle or a small lift launch vehicles are started in earlier August 1917 by the Indian Research Organization.
Three satellites. Rohini. Rohini was launched on India. Rohini was launched on India by ISRO. It launched on 19 July 1980.
Forest, environment, disaster warning, agriculture, water resource, ocean applications, soil. Thank you.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, TV यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878, तसेच 8888857007.